तारीख होती पाच ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. मावळ खोऱ्यात पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाळ्यात जसं मावळचं वातावरण असतं तसंच वातावरण होतं, पण इथलं वातावरण भर पावसाळ्यात राजकारणानं पेटलेलं. एक बदला होता, एक अपमान होता, त्याची परतफेड करण्याचा नारळ याच तारखेला फुटणार होता. झालेलं असं की शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा काढून काँग्रेसला राम राम ठोकला होता. पश्चिम महाराष्ट्रातले एकशे एक नेते पवारांच्या पक्षात दाखल होत होते. पवारांचा हा विरोध राजकारणात नवख्या असणाऱ्या सोनिया गांधींना शह देणारा होता. याच काळात लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्रित निवडणुका लागल्या होत्या. राष्ट्रवादीची नुकतीच स्थापना झाली होती. सोनिया गांधींना मोठं आव्हान मिळालेलं ते महाराष्ट्रातून. महाराष्ट्रात पवारांना रोखणं आवश्यक ठरणार होतं. त्या काळात सोनिया गांधींचे राजकीय सल्लागार होते राम प्रधान. राम प्रधानांनी पवारांना रोखणारा मावळा हेरला होता. सोनिया गांधींना निरोप पोचला. इथेच ठरलं आणि सोनिया गांधी संपूर्ण देशाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी थेट भोरच्या माळरानावर उतरल्या होत्या. ती तारीख होती पाच ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवची. भोरचं माळरान लाखोंच्या गर्दीनं भरलं होतं. सुरेश कलमाडींसारखे नेते सभास्थळी ट्रॅफिक जाम झाल्यानं चिखल तुडवत पोचले होते. या सभेत सोनिया गांधी हिरवी नऊवारी नेसून आल्या होत्या. सभेतून सोनिया गांधींनी थेट पवारांना आव्हान दिलं. काही लोकांनी बेईमानी केली, त्यांनी पाठीत खंजीर खुपसला. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या बाबतीतही त्यांनी असंच केलं होतं. सोनिया गांधी भोरच्या या माळरानावर कडाडल्या होत्या. नवख्या असणाऱ्या सोनिया गांधींना पवारांच्या बालेकिल्ल्यात येऊन त्यांना आव्हान देण्याचं बळ मिळालं होतं अनंतराव थोपटेंमुळं. anantrao thopte काँग्रेसचे एकनिष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि न झालेले मुख्यमंत्री देखील. अनंतराव थोपटेंच्या नावापुढे न झालेले मुख्यमंत्री हा टॅग लागण्याचं कारणच होते शरद पवार. भोर, मुळशी आणि वेल्ह्याचं राजकारण एका हाकेवर फिरवण्याची ताकद असणारा नेता म्हणजे अनंतराव थोपटे. एकोणीसशे बहात्तर पासूनचा एक अपवाद सोडता ते भोरचे आमदार राहिले, पण त्याचसोबत त्यांच्या मागे अजून एक टॅग होता, तो म्हणजे काँग्रेस एकनिष्ठतेचा. शरद पवार आणि अनंतराव थोपटेंचं राजकारण एकाच जिल्ह्यातलं, एकाच पक्षातलं, पण शरद पवार पक्ष बदलत राहिले, राजकारणात मोठे होत राहिले. अनंतराव थोपटे आपल्या एकनिष्ठतेवर डाव खेळत होते. एकोणीसशे शहाऐंशी साली शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि थोपटेंसोबत कुरघोडीचं राजकारण करू लागले. मात्र तोपर्यंत अनंतराव थोपटेही मंत्रिपदाची खुर्ची चढत होते. वसंतराव नाईक, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते. साल होतं एकोणीसशे त्र्याण्णवचं.
anantrao thopte सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री होते. त्या काळात बाबरी मस्जिद आणि त्यानंतर उसळलेली दंगल याचं निमित्त झालं आणि शरद पवार संरक्षण मंत्र्याची खुर्ची सोडून महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर आले. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे मंत्रिमंडळाचा राजीनामा. साहजिकच संपूर्ण मंत्रिमंडळ पुन्हा शपथ घेणार होतं. यात अनंतराव थोपटेही असणार होते. ती तारीख होती पाच मार्च एकोणीसशे त्र्याण्णवची. त्या काळात मुख्यमंत्री स्वतः फोन करून शपथविधीचं आमंत्रण देत असत. अनंतराव थोपटे पाच मार्चच्या संध्याकाळपर्यंत घरातच थांबून होते. कधीही मुख्यमंत्री असणाऱ्या शरद पवारांचा फोन येईल आणि आपल्याला शपथविधीसाठी बोलवलं जाईल याची त्यांना जाणीव होती. पण रात्र होत आली तरीही थोपटेंना फोन आला नाही. याच काळात त्यांच्या घरी आले विलासराव देशमुख. विलासरावांनी अगदी उत्साहात थोपटेंना विचारलं, काय नेते, झाली का तयारी? पण दुःख पचवत थोपटेंनी आपल्याला मंत्रिमंडळातून वगळल्याची माहिती दिली. विलासरावांनी तुम्ही नाही तर मी देखील नाही अशी भूमिका घेतली. कार्यक्षम मंत्री असणाऱ्या थोपटेंना शरद पवारांनी आपल्या मंत्रिमंडळातून वगळणं हा अखंड मावळचा अपमान ठरला होता. पवारांच्या या कृतीनंतर भोर तालुक्यात कार्यकर्त्यांचा ऐतिहासिक मेळावा झाला. याच मेळाव्यात तलवार म्यानात ठेवली आहे, वेळ आल्यास ती काढून हा मावळा लढल्याशिवाय राहणार नाही असं उत्तर देण्यात आलं. कुरघोडीच्या राजकारणात पवारांनी अनंतराव थोपटेंचं राजकारण संपवलं होतं. पण इथूनच थोपटेंनी अपमान पचवत लढाई सुरू ठेवली. पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात युतीची सत्ता आली. थोपटेही काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मात्र शरद पवारांनी काँग्रेसशी फारकत घेतली आणि थोपटेंसमोर ती संधी चालून आली. थोपटेंचा तो अपमान, ते बदल्याचं राजकारण सोनिया गांधींनी हेरलं आणि देशाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ सोनिया गांधींनी अनंतराव थोपटेंच्या गावातून फोडला. पवारांना शह देण्याच्या गोष्टी झाल्या. काँग्रेस निवडून आल्यानंतर अनंतराव थोपटेच मुख्यमंत्री असणार हे जवळपास निश्चित झालं. भावी मुख्यमंत्री पदाची स्वप्न थोपटेंना पडू लागली आणि पवारांनी तिरकी चाल खेळत थोपटेंच्या विरोधात राष्ट्रवादीच्या काशीनाथ खुटवाड यांना निवडून आणलं. थोपटेंचा पराभव झाला. हा पराभव फक्त आमदारकीचा नव्हता, तर तो होऊ घातलेल्या मुख्यमंत्री पदाचाही होता. पुढे काँग्रेस राष्ट्रवादी एक झाली, पण थोपटेंना शह देण्याचं राजकारण संपुष्टात आलं नाही. थोपटे दोन हजार चारला पुन्हा निवडून आले, पण यावेळी सत्तेतला सर्वात मोठा भागीदार होता तो पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. पवारांनीच थोपटेंना मंत्रिमंडळात येऊ दिलं नाही. पुढे अनंतरावांचं राजकारण थांबलं आणि त्यांचे पुत्र संग्राम थोपटे मैदानात उतरले. दोन हजार नऊला शक्य असूनही त्यांना वडिलांप्रमाणेच मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. दोन हजार एकोणीस साली मविआची स्थापना झाल्यानंतरही दहा वर्षांचा अनुभव असणाऱ्या संग्राम थोपटेंना मंत्रिपद नाकारण्यात आलं. जेव्हा विधानसभा अध्यक्षांच्या चर्चा झाल्या तेव्हाही संग्राम थोपटेंना ती संधी मिळाली नाही. आक्रमक होऊन थोपटे समर्थकांनी पुण्याच्या काँग्रेस भवनची तोडफोड केली, पण जी संधी मिळाली नाही ती नाहीच. अनंतराव थोपटेंचं राजकारण पवारांनी वगळल्यानंतर मतदारसंघाच्या बाहेर कधी उभारू शकलं नाही. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर या घरात मंत्रीपद कधी येऊ शकलं नाही. त्याचं कारण शरद पवारांचं राजकारणच होतं. बदल्याच्या राजकारणामुळे भोरचं माळरान अनेकदा पेटलं, पण ते तडीस गेलं नाही, हे देखील तितकंच खरं. आज मात्र तब्बल चाळीस वर्षांचं राजकारण मोडीत काढत शरद पवारांनी अनंतराव थोपटेंच्या घराच्या पायऱ्या चढल्या, ती वेगळ्या राजकारणाची एक अपेक्षा ठेवून. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.